जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
शेअर बाजारातील गुंतवणूक करताना do and do not म्हणजे काय करावं, काय करू नये याचा अभ्यास करणे, योग्य ती दक्षता घेणे आवश्यक आहे. तसे केल्यास शेअर बाजारातील गुंतवणूक ही इतर गुंतवणुकीपेक्षा जास्तीचा नफा देणारी फायदेशीर गुंतवणूक असल्याचं मत सेमिनारचे वक्ते बॉम्बे स्टॉक एक्सचेंज व इन्व्हेस्टर प्रोटेक्शन फंडचे असिस्टंट जनरल मॅनेजर माननीय श्री भरतकुमार दवे यांनी Kolhapur Investor Association, Security Exchange Board of India, BSE Investor Fund यांच्या वतीने आयोजित केलेल्या Regional Investors Seminar for Awareness या विषयावर बोलताना व्यक्त केले. यावेळी त्यांनी मार्गदर्शन करताना गुंतवणूकदाराने शेअर बाजारात गुंतवणूक करताना घ्यावयाची दक्षता, आपल्या पैशाचे आर्थिक नियोजन व व्यवस्थापन कसे करावे, म्युच्युअल फंडात गुंतवणूक कशा प्रकारे करावी, सेबी, बीएसई यांच्या नोंदणी केलेल्या अधिकृत ब्रोकर अथवा सहब्रोकर यांच्याकडेच गुंतवणूक का करावी याविषयी उपयुक्त माहिती दिली. म्युच्युअल फंडाचे प्रकार, दीर्घकालीन गुंतवणुकीमुळे होणारे फायदे इत्यादी विषयावर स्लाईड शोद्वारे श्रोत्यांच्या समोर माहिती सांगून श्रोत्यांनी विचारलेल्या गुंतवणूकविषयी प्रश्नांची समाधानकारक उत्तरे दिली. सुरुवातीस प्रमुख वक्ते भरतकुमार दवे उपस्थित सभासद गुंतवणूकदारांचे स्वागत व प्रास्ताविक संस्थेचे अध्यक्ष श्री अजित गुंदेशा यांनी केले. संचालक विपिन दावडा यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला. सूत्रसंचालन उपाध्यक्ष प्रवीण ओसवाल यांनी केले. उपस्थितांचे आभार कोषाध्यक्ष श्री महेश माळकर यांनी मानले. यावेळी असोसिएशनचे सहसचिव श्री भरत ओसवाल, संचालक श्री अशोक पोतनीस, संचालक श्रीनिवास पंडित, असोसिएशनचे सभासद, गुंतवणूकदार व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोल्हापूर प्रतिनिधी श्री अक्षय पोतनीस.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.